सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. श्री लक्ष्मी डेव्हलपर्सचे व श्री लक्ष्मी एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राचार्य राजेंद्र कोळेकर सर व सौ मीनाताई कोळेकर यांच्या वतीने भव्य श्री वैभवलक्ष्मी उद्यापन सोहळा जत शहरालगत आर आर कॉलेजच्या बाजूस आर के नगर जत येथे शुक्रवार दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता श्री वैभवलक्ष्मी उद्यापन सोहळा आयोजित केला आहे. या उद्यापन सोहळ्यात जत तालुक्यातील पाच हजार एक महिला उपस्थित राहणार आहेत. तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांना स्त्री शक्तीचा सन्मान व पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध समाज प्रबोधनकार डॉक्टर वसंत हंकारे यांचे आई व बाप समजून घेताना या विषयावर व्याख्यान आयोजित केले आहे.
लक्ष्मीच्या आशीर्वादाने श्री वैभव लक्ष्मी उद्यापन सोहळ्यानिमित्त श्री वैभव लक्ष्मी मंदिर भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन शुक्रवार दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केलेले आहे. तरी या कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या विषयामधून आई वडील समजून घेताना या विषयावर सखोल मार्गदर्शन तरुण मुली, महिला, सून, सासू या सर्व विषयावर सखोल बोलणार आहेत. त्यानंतर या कार्यक्रमामध्ये स्त्री शक्तीचा सन्मान व पुरस्कार वितरण सोहळा, यामध्ये जत शहर, तालुका व परिसरातील सर्व महिलांनी ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेले आहे अशा सर्व माता भगिनींचा सत्कार करण्याचे आयोजन या कार्यक्रमामध्ये केलेले आहे. तरी या कार्यक्रमासाठी जत शहर परिसरातील व जत तालुक्यातील सर्व माता भगिनींनी शुक्रवार दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी आर के नगर आर आर कॉलेजच्या जवळ जुना कंट्री रोड आर के नगर या ठिकाणी उपस्थित राहावे ही विनंती.